आजचा आपला विषय रंग बदलणार सरडा बना. आपण सरडाची आता किसान केचपची आपण जाहिरात बघतोय, त्याच्यामध्ये ते ते शेतकरी त्या कॅरेक्टर म्हणतो की तू रंग बदलणार सरड्याची शपथ घेणार का? आणि आपण अनेकदा म्हण पण वापरतो की काय सरड्यासारखं का रंग बदलायला लागला आहेस. म्हणजे असं आपण कितीतरी गोष्टीत त्या सरड्याला इतकं बदनाम केलं आहे की जणू काय ते ते खराबच आहे, ते ती रंग बदलणारा सरडा हे खराबच कॅरेक्टर आहे असं आपण गृहीत धरले. पण त्याला ती रंग बदलण्याची जी क्षमता किंवा त्याला शक्ती जी मिळाली असेल निसर्गानं, दैवानं, देवानं, जे कोणी असेल त्याला दिली असेल, ते काहीतरी विचार करून दिली असेल नाही. त्याला समजा त्याला उदरनिर्वाहासाठी जर समजा शिकार करायची असेल तर त्या शिकारीसाठी त्याला ते रंग बदलण्याचा फायदा होतो. त्याचं शेवटी उदरनिर्वाह त्याचा नाही, पोट भरतो त्याच्यावर. किंवा बऱ्याच वेळा स्वतःच्या ते प्रोटेक्शनसाठी त्याला रंग बदलायला लागत असेल, कारण की त्याला त्याची पण शिकार होऊ शकते, त्याची अनेक वेळा शिकार होऊ शकते, म्हणून त्याला त्याची प्रोटेक्शन पॉवर आहे त्याची रंग बदलण्याची. मग असंच आता माणसात पण बघा, आपण माणसात असं असतं की एखादा शिक्षक शाळेत असते आपल्या आणि ते इतका मारकुट असते, इतका चिडचिडी असते. आपण बऱ्याच म्हणतो आयला हे घरात पण असंच वागत असेल काय, किंवा आपण काम जिथं करतो तिथं आपला बॉस असते ती लई कडक असते, लई स्ट्रिक्ट असते, कायम त्या रागात असते, बडबडत असते. आयला आपण म्हणते आयला हे घरात कशी याला सांभाळत असतील कोणास ठाऊक. असं अनेक माणसाचा स्वभाव असते, एखादा चिडका स्वभाव असते. आपण बऱ्याच वेळा म्हणतो याला ह्याला कशी त्याची घरातली ॲडजस्ट करून घेतील कोणास ठाऊक. म्हणजे अशी कॅरेक्टर आहे ती. प्रत्येकाचा स्वभाव असते माणसाचा, काय कोणाचा हसरा असते, कोणाचा हसत खेळत असते, कोणाचा चिडका असते, कोणाचा चिडचिडी रागीट असते, कोणाचा नाराज, कायम काय जरी झालं तरी नाराज, असं बरीच हे असते ती. मग आपण माणसांनी त्या सरड्याकडं आपल्याला शिकायला जमल आणि शिकलं पाहिजे की रंग बदलायला जमलं पाहिजे. रंग बदलायला जमलं पाहिजे ह्याचा अर्थ आपण एक प्रत्येकाच्या ह्याच्या तोंडावर एक खरं बोलायचं, त्याच्या तोंडावर एक खोटं बोलायचं, किंवा ह्याची काय ह्याला ह्याला एक सांगायचं, त्याला एक सांगायचं ना, त्या दोघात काडी लावायची, आग लावायची. अशी ना आपल्या आसपास अशी माणसं असतील आणि सगळीकडेच असते ती, काय तुमच्यात माझ्यात सगळ्यांच्या आसपास अशी माणसं असणार आहे ती रंग बदलणारी. पण ती रंग बदलते ती म्हणजे ती स्वार्थासाठी रंग बदलते. मग ते आपण जसा बदनाम सरडा केला का नाही, त्या ह्या ह्या असल्या लोकांमुळे ते बदनाम झाला. पण ते बदनाम <laughs> करण्यासारखा तो माणूस नाही, ते त्याला त्याच्या सोयीसाठी दिले. मग आपण पण असं जरा रंग बदलायला शिकलं पाहिजे. रंग बदलायला म्हणजे समजा आपल्या घरात किंवा आपल्या जवळ आसपास एक लहान मूल आहे, त्याच्यापाशी गेले की आपण कितीही मोठा असू दे किंवा कितीही शिकलेला असू दे किंवा कितीही शहाणा असू दे, त्याच्यापाशी ते आपला शहाणपणा, ते ज्ञान काय ते दाखवण्यात काय अर्थ आहे का? ते समजा ते खेळायला लागले, खाली बसून खेळाले, तर 2 मिनटं त्याच्यात बसून बसून खेळायला आलं पाहिजे. समजा मातीत खेळाले तर जाऊन त्याच्याबरोबर मातीत खेळलं पाहिजे. त्याला आनंद मिळेल मिळेल आणि आपल्याला पण आनंद मिळेल. कारण आपल्यात पण प्रत्येकात एक लहान मुलं लपलेलं असते. पण ते आपण ह्या आविर्भावात असतो की मी लय शहाणा आहे, मी लय शिकलेला आहे, मी आता मोठा झालो आहे. ह्यात ते लहान मुलं आत दबून बसलेलं असते, ते मेलेलं कधीच नसते. बघायचं कधी कधी तर प्रत्येकाच्या अंगात ती बालकिडा असते ना, येतेच बाहेर. मग असं जर शिक्षकांनी आपण म्हणतोय, मग ते खरोखर जर तशी जर वागत जर असले, शिक्षक असू दे, बॉस असू दे, तशी वागत असले, किती आयुष्य कठीण असेल. किंवा जर समजा एखादा आपणच समजून घ्या, आता आपण आपला विचार करू, ती दुसरी कशी वागायची तसं वागू दे. आपण किती शहाणं असलं, समजा कामाच्या ठिकाणी किती मोठ्या पोस्टवर तुम्ही आहे किंवा किती शहाणा आहे किंवा किती तुम्हाला नॉलेज आहे, हे तुमचं घरात त्या नॉलेजचा काय संबंध आहे सांग. घरात आल्यावर आपण जशी घरात जसं वातावरण पाहिजे, आपण घरात जसं राहिलं पाहिजे तसं राहिलं पाहिजे. तिथं लय शहाणपणा दावून आणि लय शहाणपणा गाजवून मी असा आहे तसा आहे, मग लय असं हे राहून काय त्याचा उपयोग आहे? काहीच उपयोग नाही. उलट घरातलं वातावरण खराब होतं आहे. किंवा आता लहान पोरांचं आपण सांगितलं, आता एखादा म्हातारा माणूस आहे, आपण त्या संग गप्पा मारताना तिथं आपल्या त्यांच्या पिढीत आणि आपल्या पिढीत ज्ञानात फरक आहे. मग आपण आपल्या पिढीनुसार आपल्याला ज्ञान प्राप्त आहे, त्यांच्या पिढीनुसार त्यास ज्ञान प्राप्त आहे. मग तिथं जाऊन ऐकलं पाहिजे त्यांचं. चार सांगते ऐकून घ्या, तुम्ही त्याप्रमाणे वागायचं का नाही हे पुढचा लय लांबचा विषय आहे. ते का जागेवर देतं तर लगेच तुम्हाला वागायला लागते. त्यांचं ऐकून घेतलं पाहिजे, त्यांचं समजून घेतलं पाहिजे, हुला हू म्हटलं पाहिजे. आपण बऱ्याच वेळा एखादं आपल्या आसपास असं असते, अज्ञानी माणूस असते. अज्ञान म्हणजे त्याच्या दृष्टीने तो ज्ञानी असतो आणि आपल्या दृष्टीने आपण ज्ञानी असतो. या सगळ्यांचं ज्ञान कधीच समान नाही. जो समजा एखादा अतिशहाणा आहे त्याच्यापेक्षा एक शहाणा कोण ना कोणतरी ह्या जगात असणारच आहे. त्यामुळे असं कोण अज्ञानी कोण नसते, फक्त त्याच्या त्याच्या दृष्टीनं तुलनात्मक ते आहे. मग त्याच्यापेक्षा केलं की आपण आपलं ज्ञान लई पाजळायची काही गरज आहे का? त्याचं आहे त्याच्या दृष्टीने ते सांगता ऐकून हे त्याची आपण काय करतो, त्याची मापं काढायची जाते. त्याला नीच काय म्हणते त्याला निचापणा दावायला जाते, पण त्याची काही गरज नाही. त्याचं त्याच्या बुद्धीप्रमाणे त्याचं ज्ञान आहे. आता आपण बऱ्याच वेळा म्हणजे लेडीज लोकांचं आपण क्रिकेट बघताना, राजकारणातल्या गोष्टी ऐकताना बघताना आपण आपल्या लक्षात येते की त्यासनी त्यातलं काही नॉलेज नाही. ती नॉलेज नाही म्हणून आपण बऱ्याच वेळा त्यांची टिंगलटवाळी करतो, हे तुला काय कळत नाही, कुठं असताय तुम्ही, तुम्हाला जगातलं काहीच माहीत नसतंय. असं काय नाही ना, त्यासनी त्यांच्या तुलनेनं त्यांच्या गरजेनुसार त्यासनी भरपूर ज्ञान असणार आहे. आता बऱ्याच वेळा आपल्याला त्या किचनमधलं, त्या स्वयंपाकातलं ही घातल्यावर ही अशी टेस्ट येते, ही घातल्यावर ह्याची लेवल एवढी, म्हणजे ह्या मसाला एवढा घातला पाहिजे, ह्याचं आपल्याला नॉलेज नाही. त्यांच्या आयुष्यात त्यांच्या दृष्टीनं त्यांच्या गरजेचं नॉलेज आहे. त्या त्या आयुष्यात त्या राजकारणाचा, त्या क्रिकेटचा संबंध नसेल किंवा गरज नसेल. आता ते आलिया भटला राष्ट्रपतीचं नाव विचारलं होतं एका कार्यक्रमात आणि तिनं पृथ्वीराज चव्हाणचं नाव सांगितलं होतं. तिला बरं ट्रोल केलं, पण तिच्या आयुष्यात त्या राष्ट्रपतीचा काय संबंधच नाही ना, आपल्या पण नसते. मग त्याच्यामुळे तिला ते नाव माहीत नसेल, पण तिला इतकं ट्रोल केलं की जणू तिनं काय लय मोठा गुन्हा केला असं केलं, हे बरोबर नाही ना.
आपण आता ती आपण घरचे असणे किंवा हे असणे, आपल्याला नॉलेज असलं, मग आता आपण समजा एखाद्या ह्या ठिकाणी गेलो, एखाद्या दुःखाच्या प्रसंगाच्या वेळी गेलो, आपला हसतमुख चेहरा असणं चांगलं आहे, पण तिथं हसतमुख जाऊन काय उपयोग आहे का? किंवा आपल्याला जोक करायचं तिथं जोक करून उपयोग आहे का? नाही. एखाद्या चांगल्या शुभ कार्यात गेली, तिथं जर आपला आपण जर आपला जर समजा आपण नाराज असेल, दुःखी असेल, तिथं आपलं दुःख दावून उपयोग आहे का? काहीच उपयोग नाही त्याला. आपण त्या जिथं जसं वातावरण आहे तिथं आपण ते ॲडजस्ट झालं पाहिजे. किंवा आपण जशा मानव व्यक्तीसना भेटतो, आता समजा आपण जर समजा कुठं इकडं ईशान्य भारतात गेलो, मस्त मला रोज भाकरी आवडत्या, मला खरडा आवडतो, मला असं आपलं मराठीतलं जेवण आवडतं आहे. पण नाही आहे ना, तिथं ती मिळत नाही. तिथं तुम्हाला ती काय भात मिळेल, ती भाजकी रोटी अर्धवट भाजल्यासारखी लागत्या, मला तशी लागली होती. ती मी ते तुम्ही ती खाल्ली पाहिजे, गपगुमानानं आनंदाने खाल्ली पाहिजे. तुमच्याकडे पर्याय काय आहे का? नाही. ॲडजस्टेबल व्हायला पाहिजे आणि तिथं होतं आहे आपण. आणि जर आपण घरात आलं की एखाद्या दिवशी जर का आपल्याला कमी असलं की लगेच हे एवढंच तुम्हाला काम असतं, तुम्हाला एवढं करायचं होत नाही, तेवढं करायचं होत नाही, असं नाही. नाही, ॲडजस्ट जशी परिस्थिती असेल, जशी वेळ असेल तशी ॲडजस्ट. हां, फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी ॲडजस्टेबल नाही पाहिजे. दुसऱ्याचं मन राखायसाठी तुम्ही ॲडजस्टेबल व्हा, दुसऱ्याला आनंद देण्यासाठी ॲडजस्टेबल व्हा, ते जमलं पाहिजे आपल्याला. आणि कुणाचा नीचपणा दाखवण्या, कमीपणा दाखवण्यासाठी किंवा ॲडजस्टेबल व्हायचं नाही. हां, कुणाच्या आनंदासाठी सगळ्यात भारी आहे. स्वतः दुसऱ्याच्या आनंदासाठी जर आपण ॲडजस्ट केलं तर कदाचित आपल्याला पण त्यातून भरपूर आनंद मिळणार आहे. आणि ती ॲडजस्टेबल जी सगळ्याकडे आली पाहिजे. त्या सरड्याला आपण बदनाम केले, पण किती मोठा गुण आहे त्याचा. ती परिस्थिती प्रत्येक परिस्थितीशी जुळवून घेतो, त्या प्रत्येक वातावरण जुळवून घेते. तर आपल्या पण आयुष्यात जशी परिस्थिती येईल त्याच्याशी आपल्याला जुळवून घेता आलं पाहिजे आणि त्यानंतर आपलं एवढं भारी होऊन जाईल ना.